सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आणि कमंडलू असणारी ही सुंदर अशी मूर्ती आहे.
हा, देवांच्या आहेत तेवढ्या सगळे.
तर ही गो गोव्याच्या ताईंचं बुकिंगची मूर्ती आहे बरं का. खूप छान अशी गोड स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. ह्याच्यामध्ये खाली बघा वाघाचं आसन सुद्धा दिलेलं आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची स्वामी समर्थ महाराजांची पितळेची मूर्ती भरीव आहे. भरपूर ताईंना हवी होती तर सध्या अवेलेबल आहे. कमंडलू आहे, पादुका आहे, तुम्ही बघू शकता. ब्रासमध्ये ही मूर्ती आहे. हे बघा, खूप सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची प्युअर ब्रासमध्ये मूर्ती आहे.
म्हणजे ह्यातला एक आणला, हा एकच आणला, जोडी असते.
ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्यासोबत बघा, ह्या स्वामींच्या हातामध्ये गोटी आहे, खूप सुंदर आहे आणि ही विदाऊट गोटीची आहे. तर खूप सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची बघा, ही सुद्धा प्युअर ब्रास म्हणजे पितळेमध्ये आहे. ही सुद्धा पाच इंच आहे बरं का. भरीव आहे, जड आहे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती. तर तुम्ही बघू शकता, ही सुद्धा मूर्ती खूप गोड आहे बरं का माऊलींची आणि खूप छान मूर्ती आहे. तर ही पितळेमध्ये आहे. बऱ्याचशाच ताईंना पितळेमध्ये हवी असते, तर या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या पितळेमध्ये उपलब्ध आहेत, ब्रासमध्ये प्युअर.
अजून बघ आहेत की भरपूर.
तर ह्यांच्या कानामध्ये बघा कमंडलू आहे, अशा माळा आहेत रेखीव, असा नाम आहे सुंदरसा. तर ही माऊलींची गोडशी मूर्ती तुम्हाला आपल्याकडे मिळेल. आणि ही सुद्धा आहे ज्याच्यामध्ये कमंडलू, पादुका आणि छान अशी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती. तर या स्वामी समर्थ महाराजांच्या रेखीव सुंदर अशा प्युअर ब्रास पितळेमध्ये मूर्त्या हव्या आहेत. तुम्हाला ह्या दोन्हीपैकी जी आवडेल ती तुम्ही घेऊ शकता. आता छोटी सुद्धा मिळेल. तर या स्वामींच्या सगळ्या ज्या तुम्ही मूर्त्या बघताय ह्या ब्रासमध्ये आहेत, प्युअर ब्रास म्हणजे पितळेमध्ये आहेत आणि कमंडलू पादुका असणारी पण आहे आणि स्वामींची बिना कमंडलू पादुकाची सुद्धा मूर्ती आहे. तर ह्या मूर्त्या ज्या आहेत त्यांचा साईज पाच इंच आहे बरं का. भरीव आहे, रेखीव आहे. तर ह्याचं वजन जे आहे ते दोन किलोपेक्षा जास्त भरतं. एवढ्या जड आणि चांगल्या क्वालिटीच्या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती आहेत. ज्यांना पितळ्याच्या हव्या आहेत त्यांनी पितळ्याच्या परचेस करा. तर ह्याच्यामध्येच बघा तुम्हाला छोटीशी सुद्धा बघायला मिळते. तर बघा, अगदी ही अडीच इंचाची छोटीशी पितळेची मूर्ती आहे स्वामी समर्थ महाराजांची, सुंदर अशी मूर्ती आहे. आणि ह्या मूर्तीसाठी लागणारे तुम्हाला वस्त्र सुद्धा आपल्याकडे मिळतील. तरी अडीच इंचाची आहे. तुम्ही आता ज्या बघितल्या ह्या मोठ्या आहेत सगळ्यात, आणि ही जी तुम्ही बघताय ही बरोबर अडीच इंचाची मूर्ती आहे. तर तुम्ही ह्याच्यासोबत तुम्हाला सात रंगाचे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, ते सुद्धा तुम्ही आपल्याकडून घेऊ शकता. अडीच इंच स्वामी समर्थ महाराजांची सुंदर अशी मूर्ती नित्य अभिषेक करण्यासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत बघा, हे शिवलिंग आहे, खूप सुंदर असे शिवलिंग आहे. पिंड आहे भगवान महादेवांची. बऱ्याचशाच ताईंना ही पिंड हवी असते देवघरामध्ये, तर सुंदर अशी छोटीशी पिंड आहे, ज्यांना हवी त्यांनी ऑर्डर करा. त्यासोबत माता लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती आहे. आईसाहेब कमळ आसनामध्ये विराजमान असणारी, हातामध्ये कमळाची फुलं असणारी ही माता लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती उपलब्ध आहे. तर बघा, स्वामी समर्थ महाराजांच्या प्युअर पितळेच्या पादुका आणि या तीन साईजमध्ये मूर्त्या उपलब्ध आहेत. ही छोटी जी बघताय ती बरोबर दीड इंचाची स्वामींची मूर्ती आहे, ही अडीच इंचाची आहे आणि ही फेटावाली सुद्धा दीड इंचाची आहे.
तर बघा किती गोड अशा सुंदरशा छोट्या छोट्या मूर्ती आहेत. तर ज्यांना पितळेच्या अभिषेकसाठी छोट्या मूर्त्या हव्या असतात त्यांनी ह्या मूर्ती ऑर्डर केल्या तरी चालेल. खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या स्वामी समर्थ महाराजांच्या प्युअर ब्रास म्हणजेच प्युअर पितळेच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि या स्वामी समर्थ महाराजांच्या पितळेच्या पादुका आहेत, ह्याच्यावर तुम्ही दुधाचा पंचामृतचा अभिषेक सुद्धा घालू शकता. त्यासोबत बघा ही खूप सुंदर अशी अन्नपूर्णा मातेची पितळेची मूर्ती आहे. भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केली अन्नपूर्णा मातेची पितळेची मूर्ती आणि त्याच्यासोबत अन्नपूर्णा माता ठेवण्यासाठी एक स्टँड बाउल वाटी मिळते आपल्याकडं, ती सुद्धा उपलब्ध आहे. जरा स्टँड बाउल वाटी घेऊन ये शुभम. खूप सुंदर क्वालिटीची अन्नपूर्णा मातेची वा मूर्ती आहे. विष्णू लक्ष्मी मूर्ती, विष्णू लक्ष्मीची मूर्ती देवघरामध्ये असावी, कारण पती पत्नीमधले नातेसंबंध चांगले होतात आणि विष्णू लक्ष्मींची सेवा नवरा बायकोनी दोघांनी केली तर उत्तमच असते. कारण माता लक्ष्मीच्या चरणाशी कुंकू वाहून स्वतः दोघांनी लावलं तर आपला संसार सुखी, समाधानी आणि चांगला होतो. तर ही भगवान विष्णू लक्ष्मींची खूप सुंदर अशी मूर्ती. त्याचबरोबर बघा ही आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये तुळजाभवानी आईंची बघा खूप सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये तुळजाभवानी तुळजापूरची आई साहेब सुंदर अशी मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा हे अन्नपूर्णा बाऊल वाटी आहे. तुम्ही जसं की मेघाताईंच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मेघांजली कोळी ताईंनी धनलक्ष्मी कुंचनमध्ये तांदूळ ह्यातनं टाकले होते, म्हणजे त्याच्यामध्ये सेवा केली ह्या वाटीने तांदूळ असे टाकून धनलक्ष्मी कुंचनमध्ये. खूप सुंदर ही वाटी आहे, ह्याला स्टँड बाउल असं वाटी म्हणतात. ह्याच्यामध्ये तुम्ही माता अन्नपूर्णेची अशी सुंदरशी मूर्ती ठेवू शकता. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर बघा खूप सुंदर अशी माता अन्नपूर्णेची ही मूर्ती आहे. त्यासोबत हा स्टँड बाउल तुम्हाला आपल्याकडे मिळतो, कारण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आणि माता अन्नपूर्णाची मूर्ती ह्याच्यामध्ये विराजमान करायची, किंवा तुम्ही नैवेद्यासाठी सुद्धा ही वाटी वापरू शकता. खूप सुंदर चांगल्या क्वालिटीची वाटी आहे. नैवेद्य सुद्धा देवी देवतांना ह्याच्यामध्ये तुम्ही दाखवू शकता. बरोबर बघा भगवान कुबेर, भगवान कुबेरांची सुंदर अशी ही मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती आहे. माता लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. जड, भरीव आणि रेखीव आणि कोरीव अशी ही माता लक्ष्मींची मूर्ती आहे. तर तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. हातामध्ये कमळ सुद्धा आई साहेबांचे आहे. सुंदर रेखीव कोरीव लक्ष्मी मातेची मूर्ती. ही एक लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, समोर कलश आहे. तर दोन्ही मूर्तीमधला फरक तुम्हाला कळला असेल. ह्याच्यामध्ये सुद्धा कमळ आहे बरं का, आणि कमळाची फुलं आहेत. खूप सुंदर अशी ही लक्ष्मी मातेची मूर्ती. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी कमळाची धूपदाणी आहे. सुंदर आणि छान क्वालिटीची कमळाची धूपदाणी.
नका पुन्हा व्हिडिओ. खूप सुंदर अशी कमळाची धूपदाणी, ह्याला हँगिंग सुद्धा आहे सुंदर असे बघा, खूप सुंदर अशी कमळाची धूपदाणी.
दोन ब्राऊन पण आहेत. ब्राऊन ब्राऊन आणि येल्लो दोन दोन.
ह्याच्यामध्ये तुम्ही लक्ष्मीची सेवा करू शकता, तांदूळ ठेवून मूर्ती ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये अभिषेक सुद्धा
हा
याच्यातलंच आहे ना?
लक्ष्मी मातेला घालू शकता.
नाही, ती इथली आहे.
त्याचबरोबर बघा शुंभ सुंदर अशी नैवेद्याची ठोक्याची वाटी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही खडी साखर, देवी देवतांना
ती इकडं
हा, इकडे आणा, तिकडे आणा, बघ काहीतरी ती ऑर्डर देणार
फळं किंवा शिरा तुम्ही नैवेद्यासाठी ठेवू शकता.
काढल्यावर कुठे गेलं?
खूप सुंदर अशी ठोक्याची वाटी आहे नैवेद्याची, तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता.
हा ह्याच्यामध्ये कुठे
त्यासोबत बघा हे गजांत लक्ष्मी डिझायनर, ह्याच्यावरती डिझाईन आहे,
हे काय?
हा मग थांबा.
तुम्ही बघू शकता. खूप छान असं
परत एकदा हे कर.
कवडा येल्लो, कवडा ब्राऊन.
विना मीनाकरीचं काम केलेलं आहे, ह्याच्यावरती शुभ चिन्ह आहेत, बघू
काय ते? हा हा
कदम म्हणून आहे, कदम सूर्यकांत.
शकता. खूप सुंदर क्वालिटीचे गजांत लक्ष्मी आहेत.
हा थांबा जरा.
ज्या ताईंना हे गजांत लक्ष्मी हवे आहेत त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा.
त्याच्यात आहे, त्याच्यात आहे.
खूप सुंदर क्वालिटीचे गजांत लक्ष्मी
कुंचन.
कोवळा, गुंज, मोती, गोमटी.
आहेत बरं का, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर शुभचिन्ह आहेत आणि ह्याचा साईज आहे तो मोठा आहे.
कवड्या काढल्या?
तर ज्यांना हे गजांत लक्ष्मी हवे आहेत त्यांनी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा.
ब्राऊन वाल्या अक्षदा पाच काढा ना मग.
हे बघ, इथे काढायला लागलं. इकडे आणते त्यांना, काळ होतो.
बरं हा सिल्वर फुल, सिल्वर फुल एक
इकडे घेऊन ये. ठीक आहे.
सिल्वर फुल
त्याचबरोबर बघा ही धूपदाणी आहे पितळेची, प्युअर पितळेची म्हणजे ब्रासची धूपदाणी आहे.
सिल्वर काढलं.
खूप सुंदर क्वालिटीची आहे बरं का. तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. सुंदर आणि छान क्वालिटीची ही प्युअर पितळेची धूपदाणी आहे, तुम्ही बघू शकता, मस्त क्वालिटी आहे.
पारिजातक फुल.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही मंत्राचा धूपकप ठेवू शकता. पंच्याहत्तर रुपयाला आपल्याकडं मंत्राचे बारा धूपकप तुम्हाला मिळतात.
पहिली ऑर्डर बांगडा
तर बघा असा हा मंत्राचा धूपकप ठेवायचा आणि तुम्हाला असा सगळ्या घरामध्ये धूप फिरवायचा आहे.
बांगडा आहे नाही काय शंख चक्र नाम आहे.
तर ही मंत्राची धूपदाणी आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे. आणि त्यासोबत तुम्हाला बघा पंच्याहत्तर रुपयाला बारा हे मंत्राचे धूपकप तुम्हाला पंच्याहत्तर रुपयाला बारा पीसचं पॅकेट मिळणार आहे.
बांगड्या काढल्या की? अकरा.
ह्याच्यात ऑलरेडी सगळ्या इन्ग्रेडियंट्स मिक्स आहेत, त्यामुळे काही टाकायची तुम्हाला गरज नाहीये.
हो.
फक्त तुम्हाला ह्याच्यामध्ये धूप प्रज्वलित करायचं आहे.
हा हा
खूप सुंदर आणि छान क्वालिटीची मंत्राची ही धूपदाणी आहे.
दोन
ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
हा मोठी दोन. हा
सोबत बघा आता जी तुम्ही बघितली तो साईज हा छोटा आहे, त्याच्यामध्ये सर्वात मोठ्या साईजचा हा मंत्राचा धूप
एक एक हा
बांगडा एकवीस.
धूपारती आहे. काही ताई घरी घेतात, काही ताई मंदिरामध्ये सुद्धा स्वामींच्या किंवा देवी देवतांच्या देतात.
कवड्या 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 घेतल्या का येल्लो?
तर ही मोठी धूपदाणी आहे आणि ही जी तुम्ही बघताय ही मंत्राची एकदम मीडियम साईजची धूपदाणी आहे.
बांगड्या एकवीस.
तुम्हाला जी हवी अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता.
शंखचक्र नाम
फक्त स्क्रीनशॉट घ्या, जी हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा.
आणि लाल कुंकू.
त्याचबरोबर बघा छान असं व्यंकटेश्वर बालाजी म्हणजे
धरला रोहित.
परत एकदा चेक करा.
भगवान तिरुपती बालाजींची सुंदर अशी पंचधातूमध्ये ही मूर्ती आहे बरं का.
शंखचक्र नाम काढलं.
ह्याला पंचधातू असं म्हणतात.
लाल कुंकू.
पाच धातूपासून बनलेली भगवान व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती म्हणजे पंचधातूची
लाल कुंकू नाही का?
तूप दिवा लाल.
मूर्ती तुम्हाला आपल्याकडे मिळेल. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यासोबत बघा हे सुंदर अशा हे दीपलक्ष्मी आहेत, खूप छान आहेत बरं का.
गुंज पाच, अं, मोती दोन, गोमती दोन, कवड्या येल्लो दोन, अं, कवड्या ब्राऊन दोन, अक्षता पाच, सिल्वर फुल, कमळ फुल, पारिजातक फुल, बांगड्या एकवीस, शंकरचक्र नाम, लाल कुंकू एक, तूप दिवा लाल, अत्तर गुलाब एक.
आपल्या देवघरामध्ये किंवा आपण माता लक्ष्मीची शुक्रवारी मंगळवारी पूजा करतो त्यावेळेस तुम्ही ह्या दीपलक्ष्मींची सेवा किंवा दीपलक्ष्मींना हळदी कुंकू लावून अलंकारित करून इथं खाली तांदूळ फूल ठेवून तुम्ही ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या ह्या दीपलक्ष्मी आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
झालं.
तर बघा खूप सुंदर छान क्वालिटीचा हा कासव आहे.
थांबा, ते नाही, ते होऊ द्या जरा.
खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा कासव आहे. तोंडामध्ये कासवाच्या
लय राड.
नाही, ते थांबा जरा.
पैसे आहेत. हा पैसे असणारा कासव आहे. तुमचा व्यवसाय उद्योग तीन पटीने वाढवतो.
कुठं?
कासवावरती कासव म्हणजे व्यवसाय जो उद्योग आपला आहे तो तीन पटीने तीन पट करण्याचं कार्य हा कासव करतो.
ती ऑर्डर नाही दाखवली आपण सत्तावीस
तर हा कासव शुभ मानला जातो आणि तोंडामध्ये बघा पैशाचं नाणं घेऊन आलेलं आहे.
हे बघा, हे आहे का बघा सगळं.
त्यामुळे हा कासव तुम्ही नक्की ऑर्डर करा, कारण हा कासव हा शुभ मानला जातो आणि खूप चांगल्या आणि छान क्वालिटीचा हा कासव आहे.
गंध ऐंशी रुपयाला कोणता आहे? हा सत्तावीसशे.
सुंदरसा हा कासव आहे. ज्या ताईंना हा कासव हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून हा कासव बुक करा.
आई स्वामी मूर्ती, आई स्वामी मूर्ती, लक्ष्मी पद्म, लक्ष्मी विष्णू पर्सन कुंचन, पारिजातक पंचरत्न, गुंजपात, अष्टलक्ष्मी दिवास बॉल,
त्यासोबत बघा खूप सुंदर हा कासव आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर हा कासव ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा कासव आहे. बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे आणि हा कासव जो आहे तो तोंडात पैसे आहेत, म्हणजे तुमचा व्यवसाय उद्योगाकडे पैसा खेचला जातो.
हे काय बिल्डिंग आठ नंबर, शंखचक्र दिव जोडी.
तर सुंदर असा कासव आहे, हा लवकरात लवकर ऑर्डर करा. त्यासोबत बघा प्रभू श्रीरामांची ही मूर्ती आहे. सुंदर रेखीव कोरीव अशी आपल्या प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे. ही पण प्युअर ब्रासमध्ये आहे, पितळेमध्ये आहे. ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर ही प्रभू श्रीरामांची मूर्ती ऑर्डर करा. प्युअर ब्रासमध्ये आहे, पितळेमध्ये आहे. साईज ह्याचा पाच इंच आहे. सुंदर रेखीव कोरीव अशी प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्यासोबत बघा सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती.
एक काढ ना तोपर्यंत.
आपल्या देवघर गणपती बाप्पाशिवाय अपूर्ण असतं.
पारिजातक फुल काढ ना.
प्रत्येक शुभ कार्याचा शुभारंभ हे बाप्पापासून होतो. आणि बघा लोड आहेत,
गुंजक
कुठली ऑर्डर चालू?
बघू शकता हे दोन्ही साईडला असे छोटेसे लोड आहेत आणि सुंदर गोड अशी बाप्पांची मूर्ती आहे.
तीच गंध आई स्वामी वाली.
बघायला लोड सुद्धा आहेत. खूप सुंदर अशी गणपती बाप्पांची आपल्याकडे मूर्ती मिळते बसलेल्या रूपामध्ये. तर तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर हा सुद्धा गणपती बघा, खूप सुंदर असा हा गणपती आहे बरं का.
आले आळंदी.
छान असा गणपती आहे. अशी शॉल वगैरे घातली बाप्पांनी. सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. तुम्हाला जी हवी अगदी तुम्ही ती बाप्पांची मूर्ती ऑर्डर करू शकता. दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करून ही बाप्पांची गोड अशी मूर्ती बुक करा. त्यासोबत बघा खूप सुंदर असा हा लड्डू गोपालांची मूर्ती आहे. तुम्हाला माहितीच आहे आपल्या देवघरामध्ये लड्डू गोपालजी म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती आपण ठेवतो. तरी लड्डू गोपालांची सुंदर अशी प्युअर पितळेमध्ये आणि ब्रासमध्ये सुंदरशी मूर्ती आहे. तर लवकरात लवकर ऑर्डर करा. त्यासोबत बघा सुंदर अशा गजांत लक्ष्मी ह्याच्यावरती आहेत.
मोबाईल नंबरला चेक कर.
एक रुपयाच्या नाण्याएवढी लक्ष्मी माता आहे. शंख, चक्र आणि नाम असं चिन्ह असणारा हा मोठा आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन उपलब्ध आहे.
शंकराच्या पिंडी वगैरे ते.
साईज पाच इंच आहे बरोबर ह्याचा.
हे बघ, याची ऑर्डर आहे.
तुम्ही हा सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता.
घेतलं ना ऑर्डर?
सोबत बघा हे शिवलिंग मगाशी बघितलं, ह्याच्यामध्ये तीन साईज उपलब्ध आहेत. तर हा जो दिसतोय तो सर्वात मोठा, हे बघा सर्वात मोठा, त्याच्यामधला मीडियम आणि त्याच्यामधला शेवटचा, म्हणजे बघा लार्ज, मीडियम आणि स्मॉल या तीन साईजमध्ये आपल्याकडे शिवलिंग उपलब्ध आहेत.
अरे कसला तुलसी
तुम्हाला जो साईज घेणं शक्य आहे त्याच्यावरती टिक मार्क करा आणि व्हॉट्सअपला मेसेज करा.
दाबायचं.
त्यासोबत बघा शुद्ध भीमसेन कापूर, हा शुद्ध भीमसेन कापूर आहे. हा आपल्या घरामध्ये प्रज्वलित केल्याने निगेटिव्हिटी दूर होते, घरामध्ये पॉझिटिव्हिटी नांदते. तर रोज भीमसेन कापूर घरामध्ये अवश्य तुम्ही प्रज्वलित करा. त्यासोबत ही चंदन पावडर आहे. देवी देवतांना नव्यासारखी चमकवण्यासाठी ही चंदन पावडर आहे. त्या ज्या ताईंनी ही चंदन पावडर वापरली, यूज केली, त्या फीडबॅक रिव्ह्यू कमेंटच्या माध्यमातून देतील आणि कमेंटमध्ये सांगतील की खूप छान आणि चांगल्या क्वालिटीची आहे. स्वतःला फेस पॅकसाठी सुद्धा तुम्ही ही चंदन पावडर वापरू शकता. खूप चांगल्या आणि छान क्वालिटीची चंदन पावडर आहे,
पंचरत्ना
तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता.
पंचरत्न
पण त्यासोबत हळदीचं लिंपण वगैरे करण्यासाठी तुम्हाला आपल्याकडे हे गोमूत्र मिळतं, प्युअर शुद्ध गाईचं, पंधरा रुपयाला बॉटल. बरोबर देवी देवतांना लावण्यासाठी आपल्याकडे हा ओरिजिनल अष्टगंध मिळतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. सुंदर असं बघा, खूप सुंदर असा बघा केशर अष्टगंध आहे. वास तर खूप छान आहे. केशर अष्टगंध आहे स्वामी समर्थ महाराजांना लावण्यासाठी, पादुकाला चंदन लिंपण करण्यासाठी खूप सुंदर क्वालिटीचा हा अष्टगंध आहे स्वामी समर्थ महाराजांसाठी. सोबत बघा मारवा, हा मारव्याचा अत्तर आहे, खूप सुंदर असा आहे. हे स्वतःला लावू शकता किंवा तुम्ही लक्ष्मी मातेला सुद्धा लावू शकता किंवा तुम्ही दिव्यामध्ये तुमच्या तेलाच्या तुपाच्या हे मारव्याचा अत्तर लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता, लावू शकता. त्याचबरोबर बघा हळदीचं लिंपण करण्यासाठी हे गुलाब पाणी आहे. त्याचबरोबर हे गोमूत्र तुम्हाला मिक्स करायचं आहे. त्यासोबत तुम्ही थोडासा ह्याच्यामध्ये गंध घाला आणि ओरिजिनल हळद मिळते. हळदीचं लिंपण करण्यासाठी तुम्हाला आपल्याकडे ओरिजिनल हळद मिळते, तुम्ही ती हळद सुद्धा आपल्याकडं घेऊ शकता. तर हळदीचं लिंपण करण्यासाठी ही सामग्री आहे. तर तुम्ही हळदीचं लिंपण करण्यासाठी गुलाब पाणी घेऊ शकता, थोडंसं गोमूत्र घ्या, थोडासा गंध टाका त्याच्यामध्ये, थोडीशी चंदन पावडर टाका. त्याचबरोबर हे शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू आहे, हे सुद्धा तुम्ही तुमच्या हळदीच्या लिंपणासाठी वापरू शकता. खूप चांगल्या क्वालिटीची आपल्याला हळद मिळते, ओरिजिनल आहे, प्युअर शुद्ध हळद आहे. ह्याच्यामध्ये कोणताही कलर केमिकल मिक्स नाहीये, कोणतेही ह्याच्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाहीये, स्वतःलाही लावू शकता. त्यासोबत श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्यासाठी प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू सुद्धा आपल्याकडे मिळतं. कुंकुमार्चन करण्यासाठी प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू. तर जे मी जे कुंकू लावते ते प्युअर हळदीचं असतं. तुम्ही नेहमी बघता की माझ्या कपाळाला कुंकू असतं, ते नेहमी मी श्रीयंत्रावरती श्री सूक्त, लक्ष्मी सूक्त किंवा लक्ष्मीचा मंत्र म्हणून जेव्हा मी कुंकुमार्चन करते ते कुंकू मी चांदीच्या डब्बीमध्ये स्टोअर करते आणि ते मी स्वतःला लावते. तर चांदीचा करंडा मी तो बनवून घेतलाय, तो सुद्धा तुम्हाला मिळेल. तर ह्या हळदी कुंकवात किंवा ह्या कुंकवामध्ये खूप मोठी शक्ती असते की निगेटिव्हिटी खेचून घेण्याची, त्यामुळे हळदीचंच कुंकू स्वतःला लावायचं, केमिकल नाहीये, त्यामुळे कोणतेही तुम्हाला त्रास किंवा तुम्हाला कोणतेही साईड इफेक्ट होणार नाही. तर प्युअर हळदीचं कुंकू सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतं, तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता.
नामदेवा
बघा, हे पवित्र जल आहे, आपलं पूजास्थान आहे, ते खुशबूदार आणि वातावरण प्रसन्न करण्यासाठी गंगाजल आहे, पवित्र गंगाजल आहे. हा फ्लेवर आहे तो जास्मिनचा आहे. तुम्ही जेव्हा हळदीचं लिंपण करता तेव्हा त्यामध्ये हे सुद्धा तुम्ही घालून हळदीचं लिंपण दे दरवाजाला करू शकता. तर हे जास्मिनचं आहे, गुलाबाचं आहे, मोगऱ्याचं आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही पवित्र जल आपल्याकडे खरेदी करू शकता. त्यामध्ये बघा, हे तुम्ही दरवाजात लावू मारू शकता, तुमच्या देवघरात मारू शकता. हे आपल्या घरातलं वातावरण खुशबूदार आणि पवित्र राहतं आणि त्यासोबत सकारात्मक राहतं. एकशे वीस रुपयाला हे लव्हेंडरचं आहे. त्यासोबत बघा हे जास्मिनचं आहे. त्यासोबत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुलाबाचं आहे. त्याचबरोबर बघा हे मोगऱ्याचं आहे आणि हे भगवान विष्णू व्यंकटेश्वर बालाजीला प्रसन्न करण्यासाठी चंदन. तुम्ही बघू शकता लव्हेंडर, जास्मिन, गुलाब आणि मोगरा आणि चंदन ह्या तीन फ्लेवरमध्ये हे पवित्र जल तुम्हाला आपल्याकडे मिळतील. खूप सुगंधी आणि सुंदर क्वालिटीचे पवित्र जल आहेत. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा हे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आहेत. ह्याच्यावरती गजानन लक्ष्मी, एक रुपयाची नाण्या एवढी लक्ष्मी माता, शंख, चक्र आणि नाम. खूप सुंदर अशा क्वालिटीचा हा धनलक्ष्मी कुंचन आणि यासोबत लागणारं पूजा साहित्य पण तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. खूप सुंदर, ह्याला कुठेही जॉईंट नाहीये, काही नाहीये, एकदम चांगल्या क्वालिटीचा आपण हा बनवून घेतलाय. हे बऱ्याचशाच ताईंचे सिद्ध करून ठेवलेले आहे धनलक्ष्मी कुंचन. तर कधी कधी बघा हळदी कुंकू पुसलं जातं, कारण पॅकिंग करताना त्याच्यामध्ये हळदी कुंकू राहत नाही. तर असे सुंदरसे क्वालिटीचे हे कुंचन आहेत.
ऑर्डर पाठवायचं
सगळे बुकिंगचे आहेत बरं का, ह्यांची विधिवत पूजा वगैरे करून ठेवलेले आहेत. हे सगळे ऑलरेडी बुक आहेत, सर्व ताईंचे बुकिंगचेच आहेत.
चालेल का नाही टाकली तरी
पूजा वगैरे करून सगळे हे सिद्ध केलेले आहेत. ज्या ताईंच्या आजच्या ऑर्डरचे पॅकिंगचं काम चालू आहे, तर ह्याच ऑर्डरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. कारण ह्याच्यावरती श्री सुक्त, लक्ष्मी सुक्त म्हणून ह्याच्यावरती तांदूळ टाकून सिद्ध केलेले आहेत लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणून. तर ह्याचं सुद्धा कुरिअरचं काम चालू आहे बरं का. तर असे सुंदरसे असे धनलक्ष्मी कुंचन आहे जे सगळ्यांना सिद्ध करून विधिवत पूजा करूनच तुम्हाला ते घरपोच पाठवण्याची व्यवस्था आम्ही केलेली असते. तर कुरिअरचं काम चालू आहे सर्वांचं, प्रत्येकाला पूजा साहित्य घरपोच मिळेल ह्याची काळजी आम्ही घेतो आणि तुम्हाला कुरिअर सुविधाही चांगल्या प्रकारची देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. तर कुरिअरचं कामसुद्धा चालू आहे सर्वांचं. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. पूजा साहित्य हवं असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल कुणी करू नका. त्यासोबत बघा देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी आपल्याकडे अभिषेकचा पाट मिळतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर याला अभिषेक पाट असं म्हणतात. तर देवी देवतांना अभिषेक किंवा देवी देवतांचे तुम्ही ह्याच्यावरती अगदी मूर्त्या सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने बसतात. खूप सुंदर असा हा अभिषेकचा पाट आहे बरं का. ह्याच्यावर तुम्ही अशी देवी देवतांची मूर्ती ठेवून अभिषेक सुद्धा खूप सुंदर करू शकता. तर असा मेटलचा ओम असणारा हा पाट आहे, एकावर कलश आहे, एकावरती ओम आहे. तुम्हाला जो हवा तुम्ही अगदी तो ऑर्डर आपल्याकडे करू शकता. खूप सुंदर असा हा मेटलचा पाट.
सोबत बघा ह्याच्यावर स्वस्तिक आहे, एकावरती ओम आहे आणि एकावरती स्वस्त सॉरी कलश आहे. खूप सुंदर असा कलश म्हणजे शुभ मानलं जातं आणि शुभ कलशाची त्यासोबत तुमच्या हातून पूजाही होते आणि ह्याच्यावर देवी देवतांचा नित्य अभिषेक किंवा देवी देवतांच्या मूर्त्या सुद्धा तुम्ही ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा पाट आहे. त्याचबरोबर बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा करण्यासाठी सजवण्यासाठी हे जाळी ताट आपल्याकडे मिळतं. बऱ्याचशाच ताईंना हे जाळी ताट हवं असतं, तर सध्या हे मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. त्याला जाळी ताट म्हणतात किंवा कोणाला गिफ्ट द्यायला किंवा आपल्या घरामध्ये कोणती तरी आध्यात्मिक पूजा आपण करतो तर त्या पूजेसाठी सुद्धा हे जाळी ताट तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे जाळीचं ताट आहे. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही कुंचन सेवा करू शकता किंवा माता लक्ष्मीची सुद्धा ह्या जाळी ताटामध्ये ह्या साईडनं तुम्ही बांगड्या, गोमती चक्र, कवड्या, त्याचबरोबर सगळे हळकुंड वगैरे तुम्ही ह्याला अलंकारित करून माता लक्ष्मी समोर ठेवू शकता किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही माता लक्ष्मीला फळांचा नैवेद्य दाखवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे असं जाळी ताट आहे. तुम्हाला कोणाला एखाद्याला प्रेझेंट किंवा गिफ्ट द्यायचं असेल त्यासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे जाळी ताट. तर ते तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी तुम्हाला अलंकारित करण्यासाठी बांगड्या सुद्धा आपल्याकडे मिळतात. तर बघा ह्या ताटामध्ये सगळी सेवा होते आणि बांगड्या कुंचनमध्ये टाकायच्या नाहीत. बांगड्या तांदळाच्या प्रेशरनं त्या बांगड्या फुटतात, त्यामुळे कुंचन सेवा करताना बांगड्या ह्या ताटामध्येच ठेवायच्या आहेत. आणि ह्या बांगड्या आपल्याकडल्या खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत बरं का. आणि तीनच कलरच्या बांगड्या आपण कुंचन सेवेसाठी घ्यायच्या आहेत. पांढऱ्या वगैरे निळ्या वगैरे घ्यायच्या नाहीत. तुम्हाला लाल, हिरव्या आणि पिवळ्या ह्या तीनच बांगड्या कुंचन सेवेला घ्यायच्या आहेत. पांढऱ्या वगैरे चालत नाही. बऱ्याचशाच ताई पांढऱ्या बांगड्या मागतात पण पांढऱ्या बांगड्या सेवेसाठी चालत नाहीत. त्यासोबत बघा हे कवड्या आहेत, ह्या कवड्या आहेत सात पिवळ्या, लक्ष्मीचं प्रतीक, लक्ष्मी कारक असं म्हणतात. लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ह्या पिवळ्या कवड्या. त्यासोबत बघा हा त्यासोबत बघा हे गोमती चक्र आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर ह्या ब्राऊन कवड्या सुद्धा आपल्याकडे आहेत चॉकलेटी कलरच्या. तर आता असे हे लक्ष्मी मातेचं सेवेचं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर हे लक्ष्मी मातेचं पूजा साहित्य ऑर्डर करा. तुम्हाला ह्या कवड्या, गोमती चक्र, हे ताट म्हणजे ह्या ताटामध्ये तुम्ही अशी सेवा सुंदरशी करू शकता आणि ह्या ताटामध्ये तुम्हाला सगळं अलंकारित सुद्धा करता येतं. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची जी काही मूर्ती तुमच्याकडे असते ती मूर्ती सुद्धा तुम्ही ह्या कुंचनच्या अशी पाठीमागं ठेवू शकता आणि त्यांच्या समोर हा कुंचन ठेवून त्यांची विधिवत सेवा तुम्ही करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा धनलक्ष्मी कुंचन आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला ह्याच्यावरती पाट ठेवायचा असेल आणि पाटावरती पैशाचं सहस्त्र कमळदल काढायचं असेल तरी सुद्धा हे चालतं. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा धनलक्ष्मी कुंचन सेट आहे. त्यासोबत तुम्ही बांगड्या घेऊ शकता, गोमती चक्र घेऊ शकता, ह्या कवड्या सुद्धा तुम्ही आपल्याकडे परचेस करू शकता. खूप सुंदर क्वालिटीचे आपल्याकडे बऱ्याचशा वस्तू मिळतात. प्युअर पितळ, कारण आपण क्वालिटी मेंटेन ठेवली आहे. बांगड्यात सुद्धा तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा क्वालिटीच्या बांगड्या आहेत. ह्या बांगड्या साईडने ठेवून तुम्हाला ताटाला अलंकारित करायचं आहे.
बघा माझ्या देवघरामध्ये जे त्रिशूळ आहे ते बऱ्याचशाच ताईंना आवडते स्वामींना असं त्रिशूळ ठेवण्यासाठी. डमरू आहे खूप सुंदर क्वालिटीचं. तर त्याच्यातून बघा पूर्ण असं ओपन पण होतं बरं का स्वच्छ करण्यासाठी. सुंदर क्वालिटीचं हे त्रिशूळ आहे. बऱ्याचशाच ताईंनी माझ्या व्हिडिओमध्ये बघितले आणि त्यांना हे घ्यायचं आहे, तर तुम्ही हे त्रिशूळ सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशाच ताईंनी हे त्रिशूळ बघितलं होतं. तर बघा ह्या त्रिशूळला आपण ओपन करून सुद्धा स्वच्छ करू शकतो. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे त्रिशूळ आहे बरं का. ज्या ताईंनी बऱ्याचदा ह्याची मेसेज केले होते पण तेव्हा उपलब्ध नव्हतं, पण सध्या हे त्रिशूळ उपलब्ध आहे. डमरू आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे त्रिशूळ आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर हे त्रिशूळ भगवान महादेवांचं किंवा आपल्या देवघरामध्ये शंख चक्र गदा आणि त्रिशूळ असायलाच पाहिजे, कारण हे शुभ मानलं जातं आणि भगवान शंकरांना हे प्रिय आहे. त्यामुळे भगवान शंकर स्वरूप आपण समजून ह्या त्रिशूळाची आपल्या देवघरामध्ये आपण विधिवत पूजा करू शकतो आणि शुभ आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडं हे भेटतं, म्हणजे ह्याला पात्र म्हणतात. तर हे जे पात्र आहे ते तुम्ही अभिषेकसाठी तुम्ही माझ्या बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये बघताय. हे एका ताईंचं ऑर्डरच आहे आणि पॅकिंग केले तरी तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आपल्याकडे पात्र मिळतं. ह्याला अभिषेक पात्र असं म्हणतात, सोमपात्र. तर बघू शकता तुम्ही असं हे सोमपात्र आहे आणि त्याला खाली जोडायचं सुद्धा आहे. बघा हे बघा असं तुम्ही ह्याच्यावरती सोमपात्र ठेवून देवी देवतांना अभिषेक घालू शकता. ह्याला सोमपात्र असतात. हे मोठे ह्याचं आहे बरं का स्टँड, हे छोटं आहे, छोटं. तर हे बघा ह्याच्यावरती असं ठेवून तुम्ही हे सोमपात्र ठेवून सुद्धा अभिषेक खूप सुंदर घालू शकता देवी देवतांना. तर ह्याला सोमपात्र असं म्हणतात. हे घासायला सुद्धा इझी आहे, तुम्ही ओपन करून पितांबरीनं घासू शकता. हे बघा ह्याला सोमपात्र असं म्हणतात. खूप सुंदर क्वालिटीचं सोमपात्र आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये शिवलिंग किंवा देवी देवतांना सुंदर असा अभिषेक घालू शकता. ह्याला सोमपात्र असं म्हणतात. तुम्ही बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीचे सोमपात्र आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर हे सोमपात्र ऑर्डर करायचं आहे. त्याच्यामध्ये हा साईज जो आहे तो छोटा आहे, हा एक नंबरचा साईज आहे. त्याच्यामधला जो दुसरा साईज आहे तो मोठा आहे. जो मी रोज माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघता मी अभिषेक करताना, तर माझा जो साईज आहे तो ह्या साईजचा आहे, म्हणजे हे दोन नंबरचा आहे. तुम्ही बघू शकता दोन नंबरचा आहे आणि एक नंबरचा, दोनच साईज मध्ये उपलब्ध आहे. त्याच्यापेक्षा मोठं तुम्हाला अवेलेबल नाहीये. तर हा दोन नंबरचा आहे आणि हा छोटा जो आहे तो एक नंबरचा आहे. तुम्हाला जो घेणं शक्य आहे अगदी तुम्ही तो घेऊ शकता. हा एक नंबर, हा दोन नंबर. हा थोडा साईजनं मोठा आहे आणि हा थोडासा छोटा आहे. तर हे दोन साईज मध्ये सोमपात्र उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा या सोमपात्रामध्ये तुम्ही देवी देवतांच्या अशा मूर्त्या ठेवून सुद्धा अभिषेक सुंदर असा करू शकता. तर तुम्ही बघा ह्याच्यामध्ये असं भगवान महादेवांची पिंड ठेवून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आणि ह्याच्यामधून पाणी जाण्यासाठी तुम्हाला खाली एक छोटंसं पातेलं किंवा डबा किंवा एखादा बाउल ठेवायचा आहे. खूप सुंदर तुम्ही या सोमपात्रामध्ये देवी देवतांना अभिषेक सुद्धा घालू शकता. तर बघा असं गणपती बाप्पाला ठेवायचं, म्हणजे एका वेळेस सगळ्या देवावरती पाणी ते पडणार नाही आणि प्रत्येक देवाचा अभिषेक केला इथून पाणी तुमचं निघून जातं. तर हे दोन साईज उपलब्ध आहेत बरं का आपल्याकडे सोमपात्राचे. तुम्हाला जे घेणं शक्य आहे किंवा तुम्हाला जे तुमच्या बजेटमध्ये बसते अगदी तुम्ही ते सोमपात्र आपल्याकडून खरेदी करू शकता. तर हे जे आहे ते एक नंबरचं आहे आणि हे मोठं आहे ते दोन नंबरचं आहे. तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये बघा खूप सुंदर असा भगवान बाळकृष्णाचा सुद्धा अभिषेक तुम्ही लड्डू गोपालजींचा घालू शकता. एका एका देवाचा अभिषेक व्यवस्थित होतो आणि त्याच्यामध्ये पाणी राहत नाही, सगळं पाणी खाली येतं. म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस ताटातलं पाणी ओतायची गरज नाही, व्यवस्थित ह्याच्यामध्ये अभिषेक होतो. तर हे सुंदर क्वालिटीचं सोमपात्र आहे, ते सुद्धा तुम्हाला घरपोच मिळेल. तर असं हे आजचं पूजा साहित्य होतं. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनेलला आणि लवकरात लवकर ऑर्डर करा.